नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या नऊ जूनच्या एपिसोडमध्ये तेजस आता जी काही वटपौर्णिमेची पूजा करण्यासाठी आलेला असतो तेव्हा मात्र सर्व बायका आता तेजसला बोलतात की कर तू ही पूजा, काही प्रॉब्लेम नाही आहे. तेवढ्यामध्ये आता ही जी काही शोभा मामी असते ती आबाजवळ जाते आणि आबाला बोलते की चल घरी जाऊयात. तर आबा बोलते की नाही, मला पूजा करायची आहे, सर्व काही तुमच्या मनासारखं नाही होणार असं म्हणत आबाही आपल्या भावाजवळ जाऊन बसते आणि तेजस दादाला नेमकं पूजा कशी करायची ते सर्व सांगत असते आणि तेजससुद्धा अगदी आपल्या आबाच्या सांगण्यानुसार ही पूजा करत असतो. तेवढ्यामध्ये आता शोभा मामीला खूप राग येतो आणि त्या लगेच रागराग तिथून निघतात. आता तेजस सुरुवातीला त्या तिला आपला धागा हातात घेतो आणि त्या धाग्याने त्या वडाच्या झाडाला आता सात फेरे मारणार असतो. तेव्हा आपल्या तेजसच्या पाठीमागे आबासुद्धा त्या वडाच्या झाडाला सात फेरे मारत असते आणि हा जो काही विनोद आहे तो मोबाईलमध्ये तेजस ही पूजा जी काही करत असतो त्याची मोबाईलमध्ये शूटिंग काढत असतो गुपचूप. आणि आता तेजसला आपल्या मानसीचा हातात हात घेऊन अग्नीला सात फेरे कशा प्रकारे मारले होते हे सुद्धा सर्व क्षण डोळ्यासमोर आलेले असतात आणि तेजस अगदी छान प्रकारे त्या वडाच्या झाडाला सात फेरे मारू लागतो आणि सर्व बायका आता तेजसकडे बघत राहतात. तेजसला आता वेळोवेळी क्षणोक्षणी प्रत्येक क्षणाला मानसीची आठवण येत असते आणि तेजस आता मानसी इथेच माझ्याबरोबर पूजा करतात असा भास होत असतो. तेव्हा तेजस पुन्हा इकडे तिकडे बघू लागतो. तेवढ्यात आता आबाही तेजसला दिसते. आबासुद्धा तेजसच्या पाठीमागे छान पूजा पार पाडत असते. तर तेजस हात जोडतो. तेजस हात जोडून आता इकडे या वडाच्या झाडाचं दर्शनसुद्धा घेत असतो. तर विनोद आता आपल्या मनाशी बोलतो की तेजस, तुझ्या डोक्यावर खूप मोठा एक परिणाम झालेला आहे, याचा हा खूप मोठा पुरावा माझ्याकडे आहे असं पण विनोद आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे आता तेजस जो आहे तो वडाच्या झाडासमोर हात जोडतो आणि बोलतो की माझी तुझ्यासमोर हात जोडून एवढीच प्रार्थना आहे की माझ्या आईला बरं वाटू दे आणि माझ्या लकी चार्मवर जे काही संकट येणार आहे ते येऊन देऊ नको, अशी प्रार्थना दे या तेजसने वडाच्या झाडाला केलेली असते. दुसरीकडे आता सूरज घरात असतो. तर तात्या आता ह्या आपल्या सूरजला सांगतात की सुनंदा नक्कीच शुद्धीवर येणार आणि एकदा ती शुद्धीवर आली की बघ मग तिच्या तोंडानं ती सर्वांना कसं सांगते की यामध्ये आपल्या मानसीचा काहीच दोष नाही आहे असं तात्या आता ह्या सूरजला सांगत असतात आणि सूरज आता तात्यांना पिण्यासाठी पाणी आणून देतो. त्यानंतर इकडे तात्या बोलतात की मी आता काही इथेच बसून राहू का? तेवढ्यामध्ये गायत्री लगेच तिथे येते. आता गायत्री लगेच बोलते की तात्या, अहो सासूबाईंच्या तब्येतीमध्ये काही फरक पडणार नाही आहे, तुम्ही तरी काय करणार आहे तिकडे जाऊन, त्यामुळे तुम्ही इथेच आराम करा, आज वटपौर्णिमा आहे.
तुम्ही सासूबाईंसाठी हे व्रत करा, वडाला फेऱ्या मारा, का तर आपल्या सासूबाईंना बरं वाटावं म्हणून. असं ही नीच गायत्री जेव्हा तात्यांना सांगत असते तेव्हा लगेच सूरज बोलतो की वहिनी तुम्ही काय बोलताय, अहो पुरुष कुठे हे बायकांसाठी व्रत करत असतात का? विनोद पण जवळ उभा असतो. तेवढ्यामध्ये गायत्री लगेच बोलते की अहो नवीन चालीरीती सुरू करणं ही तर प्रभूंची परंपरा आहे. बायकांनी उपवास सोडल्याशिवाय काही घरचे लोक उपवास सोडत नाही, तशी आपल्या घरची परंपरा आहे. तेजस प्रभूने एका नवीन पद्धतीने ही परंपरा सुरू केलेली आहे असं गायत्री ही या तात्यांना सांगते. आणि विनोदच्या मोबाईलमध्ये जो काही व्हिडिओ असतो तो व्हिडिओ ही गायत्री आता तात्यांना दाखवते. तात्या तो मोबाईल हातात घेतात आणि व्हिडिओ बघत असतात. गायत्री सूरजला बोलते की बघ सूरज ये आणि बघ तू पण हा व्हिडिओ. तर आता सूरज पण तात्यांजवळ जातो आणि तो व्हिडिओ बघू लागतो आणि त्या व्हिडिओमध्ये आता तेजस या वडाच्या झाडाला प्रदक्षिणा मारत असतो हे सर्व क्लिअरली दिसत असतं. आता गायत्री लगेच बोलते की बघितलं ना कसा तेजसवर डोक्यावर परिणाम झालाय तो. आता त्याची बायको जेलमध्ये आहे, तिच्यावर संकट येऊ नये म्हणून हा वडाला फेऱ्या मारतोय बघा तात्या एकदा, असं पण ही गायत्री आता ह्या तात्यांना बोलत असते. गायत्री लगेच बोलते की अहो घरात तर मूर्खपणाचं वागणं सुरूच होतं, आता तर बाहेर पण तसंच आहे, बघा तुम्ही एकदा. घराचा प्रश्नसुद्धा आपण निकालामध्ये लावूयात असं गायत्री जेव्हा तात्यांना बोलत असते तर तात्यांना गायत्रीचा खूप राग येतो. आता तात्या तो तेजसचाच मोबाईलमधील व्हिडिओ बघत असतात आणि तात्या खूप भडकतात. इकडे आता मानसीकडे ह्या आपल्या पोलीस स्टेशनला असते, ती आपल्या मनाशी बोलते की नेमकं मावशींची तब्येत कशी आहे तेच मला कोण सांगणार. तेवढ्यात आता तेजस तिथे येतो. तेजस या आपल्या मानसीला बोलतो की तुम्ही अजिबात काळजी करण्याचं कारण नाही आहे असं पण इकडे तेजस आता या मानसीला बोलत असतो. आणि एकदा जर आई शुद्धीवर आली आणि आईने सर्व सांगितलं तर तुम्ही नक्कीच निर्दोष सुटताल असं पण तेजस आता ह्या सुन मानसीला बोलत असतो. तर मानसी आता तेजसकडे बघते. तर इकडे मानसी आता तेजसला बोलते की मी इथून कशी सुटेल याची काळजी तुम्ही अजिबात करू नका. तेजस बोलतो की तुम्ही तर बोलता की माझ्याशी काही नातं नाही म्हणून, मग घरच्यांची काळजी कशासाठी करता असं पण तेजस आता मानसीला बोलतो. तर मानसी तेजसकडे बघते. तर आता इकडे मानसी तेजसला बोलते की काळजी करण्यासारखं नाही ना काही, तर तेजस नाही असं बोलतो. आता इकडे ही मानसी पुन्हा देवाला बोलते की देवा फक्त आमची मावशी शुद्धीवर येऊ दे. तेवढ्यामध्ये इन्स्पेक्टर तिथे येतात. आता इन्स्पेक्टर तिथे येतात आणि या मानसीला बोलतात की तुम्ही निर्दोष आहे हा पुरावा फक्त तुमची सासूबाई देऊ शकते, ते आल्यावरच तुमची सुटका होईल असं पण इन्स्पेक्टर आता या मानसीला बोलत असतात. जवळ तेजस पण उभा असतो. तर मानसी इन्स्पेक्टरकडे बघते. तर इन्स्पेक्टर आता तेजसला बोलतात की तुमची वेळ संपलेली आहे. आता इकडे तेजस या आपल्या इन्स्पेक्टरला यस असं बोलतो.
तेजस मानसीला हळूच बोलतो की गळ्यातील लकी चार्म पुन्हा पडून देऊ नका, मला खात्री आहे की ही जी काही वाईट वेळ आलेली आहे ती नक्कीच निघून जाईल तुमच्यावरची, असं पण तेजस मानसीला बोलतो. तर मानसी तेजसकडे बघते. त्यानंतर तेजस बोलतो की तुम्हाला सोडवण्यासाठी मी काही करायला तयार आहे, असं पण तेजस आता ह्या मानसीला बोलतो आणि लगेच तेथून निघून जातो. तेजस हा गाडीवरती बसतो आणि इकडे घरी येतो. घरी आल्यानंतर तेजस आता गाडी बाहेरच लावतो आणि गाडीच्या खाली उतरून इकडे आता अंगणामध्ये येतो. त्याला आजूबाजूला खूप काही या मानसीच्या आठवणी दिसू लागतात. मानसीने कशा प्रकारे ती तुळस लावली होती आणि आईंनी गावाकडची माती आणूनच ती मानसीला तुळस लावायला सांगितली होती, हे सुद्धा सर्व तेजसला आठवतं. तेजसला तिथे आजूबाजूलाच लगेच संपतराव दिसतात आणि संपतराव तेजसला बोलतात की काय हो तेजसराव, आले का मनुताईला भेटून? तर तेजस लगेच त्यांच्याजवळ जातो. तर संपतराव तेजसला बोलतात की अहो मला एक म्हणायचं, प्रत्यक्ष तुम्हाला आता काहीतरी करावं लागणार आहे, असं शांत बसून नाही जमणार. वडाच्या झाडाला फेऱ्या मारून तुमच्या मनाचं समाधान होईल फक्त, परंतु त्याने काहीच होणार नाही आहे, असं पण संपतराव आता तेजसला सांगत असतात. हे किती दिवस राहील कुणास ठाऊक. अहो देवाकडे प्रार्थनासुद्धा मी केली तर तुम्ही जोपर्यंत काही करत नाही तोपर्यंत काहीच होणार नाही, असं पण संपतराव तेजसला बोलतात. त्यानंतर इकडे तेजसला आता सर्व काही हॉस्पिटलमधील क्षण आठवत असतात आणि तेजस त्याच गोष्टीचा विचार करत असतो. तर आता तेजस संपतरावांना बोलतो की लकी चार्मला सोडवण्यासाठी आता फक्त एकच मार्ग शिल्लक राहिलेला आहे, असं म्हणत आता तेजस लगेच इकडे आतमध्ये येतो. आतमध्ये आल्यानंतर इकडे घरातील तर सर्वजण तिथेच असतात. इकडे आता गायत्री तात्यांना बोलते की तुमच्या मुलाचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे आणि बघितलं ना तुम्ही व्हिडिओ डायरेक्टली लिव्ह, असं पण इकडे ही आपली गायत्री आता या तात्यांना बोलत असते. तर तात्या आता खूप रागाने गायत्रीकडे बघतात. माझं एक आहे का, कोर्टामध्ये ह्या तेजसचं मानसिक संतुलन बिघडलं असं सिद्ध करून टाका, म्हणजे ही प्रॉपर्टी जी आहे ती माझ्या नावावर होऊन जाईल, त्याच्या वाट्याचा हिस्सा जो आहे तो माझ्या नावावर होईल, असंही गायत्री आता तात्यांना बोलत असते. तर तात्यांना गायत्रीचा खूप राग येत असतो. त्यावेळेस आता तेवढ्या तेजस तिथे येतो. तेजस लगेच आता सर्वांसमोर बोलतो की म्हणजे हे सर्व घर तुमच्या नावावर व्हायचं ना, हेच बाकी होतं, खूप दिवसांपासून तुम्ही हे स्वप्न बघताय, असं तेजस आता मया गायत्रीला बोलत असतो. तर तात्या लगेच तेजसकडे बघतात आणि सूरज आणि विनोद पण तेजसकडे बघतात. तर तेजस लगेच आता इकडे गायत्रीसमोर येतो. अहो हे मी मानसिक रुग्ण आहे याचा आटापिटा करण्यासाठी सिद्ध काय करायचं आहे तुम्हाला? मी सर्व ही जी काही प्रॉपर्टी आहे तुमच्या नावावर करून द्यायला तयार आहे, असं तेजस जेव्हा आता गायत्रीला बोलतो तर गायत्री तेजसकडेच बघत राहते, कारण ती खूपच खुश झालेली असते.
तर आता इकडे गायत्री पुन्हा ह्या तेजसला विचारते की काय बोलले तुम्ही? तर आता तेजस पुन्हा ह्या गायत्रीला बोलतो की ठीक आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, मी सर्व काही नावावर करून देईल. त्यानंतर आता गायत्री ह्या आपल्या तेजसला बोलते की तुम्ही माझ्याशीच बोलता ना? त्यावेळेस इकडे आता तेजस बोलतो की हो, तुझ्याशीच बोलतो ना. आता गायत्री या तेजसला बोलते की अरे मी तर इतक्या दिवसापासून तुझ्या मागे सही घेण्यासाठी लागले आणि आज तू स्वतःहूनही सही देण्यासाठी तयार झाला, असं पण गायत्री ह्या तेजसला बोलते. तर तेजस गायत्रीकडे बघतो, पुन्हा बोलते की तुझा हरलेला चेहरा तर मला बघायचाच आहे, तो बघायला आवडेल पण मला एवढ्या सहजासहजी हार मानणार नाहीच आहे. तेजस हळूच ह्या गायत्रीला बोलतो की हरलोय मी, मला फक्त माझ्या मानसीला सोडायचं आहे, असं तेजस आता ह्या गायत्रीला बोलतो. तर विनोद खूप खुश होतो. ते पुन्हा तेजसला विचारते की काय बोलतोस तू तेजस हे? तेव्हा तेजस बोलतो की हो. तेव्हा आता गायत्री बोलते की तू जर तुझा हिस्सा माझ्या नावावर करायला तयार असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे, असे पण इकडे ही गायत्री आता आपल्या ह्या तेजसला बोलते. त्यावेळेस इकडे तेजस बोलतो की मी प्रॉपर्टीवर सह्या करायला मोकळ्या आहे आणि मला सही करून माझ्या लकी चार्मला फक्त सोडवायचं आहे, तुम्हाला जामीन व्हावं लागेल, असं पण इकडे ही गायत्रीला जो तेजस बोलत असतो तर इकडे गायत्री लगेच बोलते की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, मी जामीन व्हायला तयार आहे आणि तिला सोडवायला तयार आहे, असं पण ही गायत्री आता तेजसला बोलते. तर तेजस बोलतो की नाही नाही, अगोदर जामीन करा मगच मी सह्या करेल. त्यावर गायत्री बोलते की मी जर तिला सोडवलं आणि तू जर सही केली नाही तर काय करायचं? तर तेजस बोलतो की असं नाही होणार, मी जामीन व्हायला तयार आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, असे पण गायत्री आता या तेजसला बोलते आणि लगेच वकिलांना कॉल करते. वकिलांना फोन करते आणि ही गायत्री बोलते की मानसी तेजस प्रभू सॉरी सॉरी मानसी संपतराव सनस हिला आजच्या आज जामीन मिळवून द्यायचा आहे आणि आजच्या आज हे सर्व झालं पाहिजे, असं पण ही गायत्री आता फोनवर तेजस समोर वकिलांना बोलत असते. आता सूरज या आपल्या भावाला बोलतो की अरे तू हे काय करायला निघालास? तर तेजस बोलतो की लकी चार्मला बाहेर येण्यासाठी मी काही करायला तयार आहे. गीता ही या सूरजला फोन करते आणि सर्व काही सत्य विचारत असते, परंतु सूरज खूप रडत असतो. सूरजला नसतं आवडलेलं तेजस जे करायला लागलेला असतो ते. सूरज रडतच आता या गीतावहिनीला सर्व सत्य सांगतो आणि बोलतो की आता तेजसने सर्व काही जे आहे ते सर्व ह्या गायत्रीच्या नावावर करून द्यायचं ठरवलेलं आहे, असं पण इकडे आता हा सूरज या गीताला सर्व काही सांगत असतो. तेव्हा आता गीता लगेच या आपल्या सूरजचं सर्व सत्य ऐकते आणि तिला पण खूप टेन्शन आलेलं असतं. इकडे गायत्री इतकी काही खुश होते. गायत्री बोलते की आता ही सर्व प्रॉपर्टी माझ्या मालकीची होणार आहे आणि सर्व प्रभूंना मी घरातून बाहेर काढणार आहे, असं पण ही गायत्री आता आपल्या मनाशी बोलते आणि खूपच खुश होते आणि हसू लागते.
आता गायत्री आपल्या मनाशी बोलते की माझ्या मार्गातील एकच अडथळ आहे आणि तो सुद्धा आज खऱ्या अर्थाने खूप बाजूला गेलेला आहे, असं पण इकडे आपली ही गायत्री आपल्या मनाशी बोलते. भागामध्ये असं बघायला मिळतं की आता तेजसला ही गायत्री त्या डॉक्युमेंट्सवर सही करण्यासाठी लावते आणि घरावर जो काही हक्क आहे तो घेत असते. आता सही केल्यानंतर तो हक्क आता नाहीसा झालेला असतो आणि इकडे सूरज आणि तात्यांच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, त्यांना खूप वाईट वाटत असतं. तर मित्रांनो, नेमकं आता होणार तरी काय हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.